नमस्कार, आपण पाहता Jan Jagruti Live news. उमरखेड उमरखेड जनशक्ती पॅनलचे अधिकृत उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ तेजश्रीताई संतोष जैन यांच्या प्रचाराला शुभारंभ. नाथनगरमधील गजानन महाराज मंदिर व फुल फुलाजी बाबा मंदिर येथे नस्त नतमस्तक होत नारळ फोडण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे व जनशक्ती प्रणित पॅनल उमरखेड यांच्या प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर अग्रवाल, साहेबराव कांबळेसाहेब, तातू देशमुख, बाळासाहेब नाईक, प्रसिद्ध वकील संतोषजी जैन, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुभाष दिवेकर, साजिसभाई जागीरदार, डॉक्टर अजय नरवाडे, महेश अलट, संदीप ठाकरे, राजेश सोन सोनटक्के, गजानन आलट, सागर लाहेबार, अमोल बाबुळकर, गजेंद्र ठाकरे, मुटकुळे वकील राजेश कवाने, सुधीर कवाने, सिंधू जगताप, प्रकाश शिकारे सर, प्रदीप पत्तेवार, नितीन कलाने, गणेश भारुका, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ तेजस्वी ताई संतोष जैन, विजया ठाकरे मॅडम, फुलेवाड मॅडम, संगीता रुडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. जनजागृती न्यूजसाठी राजेश कदम, उमरखेड.